उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अडीच वर्षाच्या काळात मंजूर केलेल्या कामांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशी सुरू केल्याची चर्चा आहे. याबाबत मनसे नेते राजू पाटील यांनी फडणवीस यांचं कौतुक करत शिवसेना शिंदे गटाला निशाणा साधला आहे. राजू पाटील म्हणाले की ज्या प्रमाणात या लोकांमध्ये भ्रष्टाचार फोफावला होता, कुठेतरी फडणवीस त्याला आळा घालता आहेत. फडणवीस चांगले काम करत आहेत. चाळीस टक्के अभावाने कामे दिली जात आहे, त्याची देखील चौकशी झाली पाहिजे. फडणवीस चांगलं काम करत आहेत, चांगल्या कामाचे स्वागत झाले पाहिजे. पैसा जनतेचा आहे, घोटाळा करून पैसे कमवणार, त्यातून राजकारण करणार. अडीच वर्षात टेंडर घोटाळे झालेत, त्याची चौकशी करायला पाच वर्षे देखील कमी पडतील, असा टोला मनसेचे राजू पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाला लावला आहे.
त्याने काही मंत्री असे होते, माझा अनुभव सांगतो का अल्पसंख्याक विभागाचा जो निधी येतो त्यासाठी पहिला आमदारांकडनं पैसे मागितले जायचे. माझे स्वतःचे काही निधी रखडले होते, आता जा झाली ती गोष्ट, परंतु जो भ्रष्टाचार ज्या प्रमाणात या लोकांमध्ये फोफावला होता कुठेतरी फडणवीस साहेब त्याला आळा घालतायत आणि खरंच चांगलं काम करतायत आणि असंच असायला पाहिजे. अजूनही बऱ्याचशा यांनी फाईल काढायला पाहिजेत. चाळीस चाळीस टक्केमध्ये अभावमध्ये जी कामं गेलेली आहेत, हे टनेल वगैरे आणतात वीस वीस हजार कोटीचे, ज्याला फेक बँक गॅरंटी दिल्या जातात, त्याची चौकशी लावावी, बरंच काही निघेल.
दुसरी गोष्ट, चर्चा सुरू आहेत आणि संजय शिरसाट असतील, त्याच्याबरोबर रोहित पवार असेल, यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या या कामाचं स्वागत केलेलं आहे.
नाही, निश्चितच चांगल्या कामाचं स्वागत व्हायलाच पाहिजे. पैसा जनतेचा आहे. आज तुम्ही बघितले की लाडक्या बहिणीला होळीला काहीतरी साडी पण देणार आहेत, मग इलेक्शन आता येणार आहेत का? येऊ पण शकतात. हे सगळं घोटाळा करून हे पैसे कमवणार, सगळं चालणार आणि त्याच्यातनं राजकारण करणार, हेच चालू आहे. आणि ज्या अडीच वर्षात जे घोटाळे झालेत, हे टेंडर घोटाळा बोलू शकतो आपण, कामं देऊन हे करायचं, त्याची चौकशी करायला यांना पाच वर्षही कमी पडतील.